मालकाच्या पूर्वतयारीमुळे बैल वाचला. संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहूच. त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. पुण्यातील गोठ्यातला एक व्हिडिओ सध्या खूपच व्हायरल होत आहे. कारणही अगदी तसेच आहे. गोठ्यामध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्यात संपूर्ण घटना कैद झाली आहे. अर्ध्या रात्री बिबट्या गोठ्याच्या भिंतीजवळ आला. बैलाला ते समजताच बैल सावध झाला व लढा देण्यासाठी सज्ज झाला. पण गोठ्याला असलेली लोखंडी जाळीमुळे बिबट्याला काय आत येता येईना. हा थरार अर्धा पाऊण तास चालू होता. अखेर बिबट्याने हार मानली व तो निघून गेला. शेतकऱ्याच्या सूझबूझमुळे त्याचा बैल वाचला गेला असं नेटकरी म्हणत आहेत. तुम्ही या घटनेबद्दल आपले मत कमेंटमध्ये मांडू शकता. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.